नमस्कार, मायसेल्फ Sunita Amrutsagar, सहाय्यक प्राध्यापक, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर महाविद्यालय, पेठवडगाव. आपण बी कॉम भाग तीन या वर्गाचा मॉडर्न मॅनेजमेंट प्रॅक्टिसेस, आधुनिक व्यवस्थापन पद्धती हा विषय बघतोय. या विषयामध्ये आपण पाठीमागच्या लेक्चरला पाहिलं होतं विजय गोविंदराजन यांचं योगदान. आधुनिक व्यवस्थापन पद्धतीमध्ये विजय गोविंदराजन यांचं आपण थ्री बॉक्स सोल्युशन आणि रिव्हर्स इनोव्हेशन हा भाग पाहिला होता. यानंतर आज आपण बघणार आहोत दुसरा विचारवंत, त्यांचं नाव आहे सी के प्रल्हाद. Contribution of C K Prahalad. C K Prahalad यांचं आधुनिक व्यवस्थापनामध्ये काय योगदान आहे ते आपण पाहणार आहोत. तर त्या अगोदर आपण सी के प्रल्हाद यांची थोडीशी माहिती घेऊया, कारण कोणताही विचारवंत असेल तर तो विचारवंत विचारवंत म्हणून त्याची जडणघडण कशी झाली, जन्म कुठं झाला, कोणत्या प्रकारचं शिक्षण घेतलं, कोणत्या प्रकारचे अनुभव घेतलेले आहेत आणि ही जी सगळी विचारवंत मंडळी आहे त्यांचा जर बायोडेटा बघितला तर तुमच्या असं लक्षात येईल की वेगवेगळ्या क्षेत्रामधलं ज्ञान या लोकांनी घेतलेलं आहे. फक्त एकच क्षेत्र नाही निवडलं तर अनेक क्षेत्रांमधून त्यांनी ज्ञान संपादन केलेलं आहे. तर सी के प्रल्हाद आपण व्यवस्थापन विचारवंत जर बघितली बघितले तर त्यामध्ये भारतामध्ये असणाऱ्यांचं प्रमाण, व्यवस्थापन विचारवंतांच्या यादीमध्ये भारतीयांचं प्रमाण अत्यंत अल्प आहे आणि त्याच्यामध्ये काही मोजकी विचारवंतच आपल्याला सांगता येतील. तर याच्यामध्ये सी के प्रल्हाद यांचा जन्म आठ ऑगस्ट एकोणीसशे एक्केचाळीस मध्ये तामिळनाडू येथे झाला. त्यांनी मद्रास विद्यापीठातून भौतिकशास्त्र विषयाची पदवी घेतली. I I am अहमदाबादमधून business administration post graduate diploma एकोणीसशे सहासष्ट मध्ये पूर्ण केला. सी के प्रल्हाद यांनी एकोणीसशे पंच्याहत्तर मध्ये हार्वर्ड विद्यापीठातून डॉक्टरेट पदवी मिळवली. ते एकोणीसशे सत्याहत्तर पासून मिशिगन विद्यापीठात प्राध्यापक म्हणून तीस वर्ष कार्यरत होते. सी के प्रल्हाद हे अहमदाबाद व कोलकाता येथील I I एमचे संचालक म्हणून कार्यरत होते. ते जगभरातील अनेक बहुराष्ट्रीय कंपन्यांचे व्यवस्थापकीय सल्लागार होते. त्यामध्ये Eastman Kodak, A T and T, Cargill, Honeywell, Philips, Colgate, Colgate Palmolive, Motorola इत्यादी कंपन्यांचा समावेश आहे. ते जगभर स्ट्रॅटेजी गुरु म्हणून प्रसिद्ध आहेत.
प्रमंडळ व्यूहरचना व उच्च पातळीवरील व्यवस्थापनातील मूल्यधिष्ठित संकल्पना व मूलभूत सक्षमता यामध्ये त्यांचे विशेष योगदान आहे. आपण जर पाठीमागचा सिलेबस बघितला तर त्या सिलेबसमध्ये मूलभूत सक्षमता, कोर कॉम्पिटन्सीज हा भाग जो होता तो आपल्याला अभ्यासाला होता आणि यावर्षी त्यांच्या योगदानापैकी आपल्याला वेगळा भाग जो आहे तो यावर्षी आपल्याला अभ्यासायचा आहे. तर सी के प्रल्हाद यांनी अनेक पुस्तके, लेख, निबंध व भाषणे प्रसिद्ध आहेत. त्यांची काही पुस्तके पुढील प्रमाणे. त्यांनी अनेक पुस्तकं लिहिलेली आहेत, त्यातली काही महत्त्वाची पुस्तके इथं मी घेतलेली आहेत. त्यामध्ये the multinational mission हे पुस्तक नाईन्टीन एटी सेवन मध्ये त्यांनी पब्लिश केलेलं आहे. त्यानंतर Collaborate with Your Competitor and Win एकोणीसशे एकोणनव्वद, टायटल खूप छान आहे बघा, कोलॅबोरेट विथ your कॉम्पिटेटर्स. ठीक आहे. नेक्स्ट आहे पुस्तक त्यांचं स्ट्रॅटेजिक इंटेंट, हे पुस्तक नाईन्टीन एटी नाईन मध्ये पब्लिश केलेलं आहे. त्यानंतर आहे ते The Core Competencies of the Corporation हे पुस्तक एकोणीसशे नव्वद साली पब्लिश केलंय. कम्पिटिंग फॉर the future एकोणीसशे चौऱ्याण्णव, The End of Corporate Imperialism एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, सरंजामशाही इम्पेरियलिझम. नेक्स्ट आहे The Future of Competition two thousand four मध्ये पब्लिश झालेलं आहे. आणि सगळ्यात महत्वाचं पुस्तक, ज्या पुस्तकातले विचार आपल्याला या टॉपिकमध्ये पाहायचे आहेत, त्या पुस्तकाचं टायटल आहे The Fortune at the Bottom of the Pyramid: Eradication of Poverty Through Profits, two thousand five मध्ये हे पुस्तक त्यांनी लिहिलेलं आहे आणि या पुस्तकातले विचारच आपल्याला या ठिकाणी पाहायचे आहेत. त्यानंतरचं जे पुस्तक आहे ते The New Age of Innovation: Driving Co Created Value Through Global Network हे पुस्तक त्यांनी दोन हजार आठ साली लिहिलेलं आहे. तर त्यामध्ये महत्वाचं जे पुस्तक आहे, इम्पॉर्टंट बुक आपण म्हटलं, हे जे पुस्तक त्यांनी पब्लिश केलेलं आहे त्या पुस्तकाचं कव्हर पेज आहे The Fortune at the Bottom of the Pyramid असं या पुस्तकाचं नाव आहे. आणि या पुस्तकाबद्दल युट्यूबवरती बरीचशी माहिती अवेलेबल आहे. यामध्ये मी युट्यूबच्या लिंक दिलेल्या आहेत, तुम्ही युट्यूबवर जाऊन अधिक माहिती या युट्यूब लिंकच्या माध्यमातून घेऊ शकता. यानंतर आपण बघणार आहोत महत्त्वाचा भाग जो आहे तो या पुस्तकामधलं योगदान किंवा आपण काय अभ्यासणार आहोत याच्यामध्ये. तर सी के प्रल्हाद यांनी दोन हजार पाच साली The Fortune at the Bottom of the Pyramid Eradicating Poverty Through Profit हे पुस्तक प्रसिद्ध केले. त्यांचे या पुस्तकातील योगदान आपण थोडक्यात अभ्यासणार आहोत. तर एकोणीसशे पंच्याण्णव सालापासून एक महत्त्वाचा प्रश्न प्रल्हाद यांच्या मनाला छळत होता. जगातील सर्वाधिक गरीब लोकांसाठी आपण काय करतो आहोत? खरंच असा प्रश्न पड विचारवंतांना, यांच्यासारख्या विचारवंतांना पडलेला आहे. खरंच खूप महत्वाचं आहे हे. आर्थिक पिरॅमिडच्या तळाशी असणाऱ्या लोकांच्या समस्या सोडवण्याचे उपाय शोधणे हा त्यांच्या बौद्धिक प्रवासाचा महत्त्वाचा घटक बनला. बघा, आर्थिक पिरॅमिडच्या तळाशी असणाऱ्या लोकांच्या समस्या सोडवणे. आर्थिक पिरॅमिड, पिरॅमिडची रचना कशी असते आपल्या सगळ्यांना माहिती आहे. अशा त्रिकोणी स्वरूपाचे पिरॅमिड जे आहेत ते पिरॅमिड असतात आणि ते एक उपमा म्हणून या ठिकाणी वापरलेला आहे. तर मोठ्या आकाराच्या खाजगी व्यवसायांनी हा प्रश्न सोडवण्यासाठी भूतकाळात अत्यंत कमी योगदान दिले आहे. काय लोकांच्या समस्या आहेत, लो इन्कम ग्रुपमधले जी लोक आहेत त्यांच्या काय समस्या आहेत, तर या समस्यांची तितकीशी मोठ्या प्रमाणावर चर्चा झाली नाही आणि मग चर्चा नाही तर त्या सोडवण्याचा प्रश्न खूप लांबच येतोय. तर मोठ्या व्यवसायाची गुंतवणूक करण्याची प्रचंड कुवत, एन जी ओचे ज्ञान व तळातील लोकांशी त्यांची बांधिलकी आणि ज्यांना मदत हवी आहे ते लोक यांच्या एकत्रित प्रयत्नातून समस्या सोडवणे शक्य आहे हे प्रल्हाद यांच्या लक्षात आले. सी के प्रल्हाद यांनी या गोष्टीवर खूप विचार, चिंतन, मनन केलं आणि हा प्रश्न इरॅडिकेशन ऑफ पॉवर्टी, कसं गरिबीचं निर्मूलन करता येईल, त्यासाठी काय करता येईल याच्यावरती विचार मांडलेले आहेत. Fortune at the Bottom of the Pyramid हे इंग्लिशमध्ये टायटल आहे आणि या टायटलचा जर शब्दशः मराठीत अनुवाद करायचा म्हटलं तर आपण म्हणतो पिरॅमिडच्या तळाशी असलेले नशीब. फॉर्च्यून म्हणजे नशीब, तर पिरॅमिडच्या तळाशी असलेले नशीब अशा स्वरूपाचं टायटल आहे हे. तर याच्यामध्ये एकोणीसशे सत्त्याण्णव सालापासून प्रल्हाद यांनी शैक्षणिक, व्यवस्थापकीय व सरकारी व्यक्ती त्यांचा उपयोग या कल्पनेच्या प्रचारासाठी केला. ती कल्पना म्हणजे B O P, B O P bottom of pyramid, याचा शॉर्ट फॉर्म त्यांनी बी ओ पी अशा स्वरूपामध्ये केलेला आहे. एक बाजारपेठ व बी ओ पी एक नवनिर्मिती स्रोत साधारण पाच वर्षात क्षेत्रातील व्यक्ती व्यवस्थापक यांनी गरिबी कमी करण्याचा पर्याय, उपाय व खाजगी क्षेत्राची त्यातील भूमिका यावर चर्चा केल्या. या चर्चांना खालील लेखांनी चालना दिली. त्या संबंधामध्येच लेख लिहिलेले आहेत. त्यामध्ये पहिला जो लेख आहे त्याचं टायटल आहे The Fortune at the Bottom of the Pyramid in bracket Strategy plus Business, January two thousand two मध्ये सी के प्रल्हाद व स्टू हार्ट या दोघांनी मिळून हा लेख लिहिलेला आहे. त्यानंतर दुसरा लेख आहे Serve the World's Poor Profitability H B R, September two thousand two, C K Prahalad and Alan Hammock यांनी या दोघांनी मिळून हा लेख लिहिलेला आहे. यामुळे अशा उपायांची गरज निर्विवादपणे मान्य झाली. यानंतर मिशिगन विद्यापीठातील एम बी ए विद्यार्थ्यांनी प्रल्हाद यांना मदत करून केस स्टडीज तयार केल्या. त्यामुळं या कल्पनेच्या यशाचे ठोस पुरावे गोळा करता आले. जो पिरॅमिडच्या तळाशी असलेले नशीब हे जे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये त्यांनी बॉटम अप पिरॅमिड या संबंधीमध्ये संशोधन केलेलं आहे. त्यानंतर नेक्स्ट आहे पिरॅमिडच्या तळातील बाजारपेठा, याबद्दल त्यांनी लिहिलेलं आहे. तर Market at the Bottom of the Pyramid. दारिद्र्य आणि गरीब लोकांचे वंचित असणे ही समस्या अजून संपलेली नाही. अजूनही बरेचशी लोक आपल्या देशामध्ये असे आहेत ते बिलो पॉवर्टी लाईन, दारिद्र्य रेषाखाली आहेत. अत्यंत गरीब लोकांमध्ये संवेदनक्षम उद्योजक आणि मूल्याविषयी जागरूक असलेले उपभोक्ते सुप्त अवस्थेत असतात. मी नेहमीच तुम्हाला सांगत असते की प्रत्येकाच्यात शंभर टक्के गुण असतात, फक्त त्याला संधी मिळाली पाहिजे आणि त्याचा वापर केला पाहिजे. तर गरिबांची उन्नती होण्यासाठी योग्य दृष्टिकोनाची गरज आहे. म्हणजे प्रत्येकाच्यात कॅलिबर आहे, पण त्यासाठी योग्य दृष्टिकोन गरजेचा आहे. नवनिर्मिती करण्यासाठी गरिबांबरोबर सहभागी होण्याची गरज आहे. एका बाजूला गरिबांना अर्थपूर्ण व्यवसाय उपलब्ध करणे व दुसऱ्या बाजूला त्यांना ज्या कंपन्या उत्पादने सेवा पुरवतील त्यांचा नफा वाढवणे, या दोन्ही गोष्टी साध्य करता येतात. मोठ्या प्रमाणावरील तसेच मोठ्या प्रमाणात विखुरलेली उद्योजकता निर्माण करणे ही दारिद्र्य निर्मूलनाची गुरुकिल्ली आहे. हा प्रमुख विचार या पुस्तकामध्ये मांडलेला आहे. म्हणजेच पॉवर्टी, दारिद्र्य आणि ते कशा प्रकारे घालवता येईल, तर त्यासाठी गरिबाची उन्नती होण्यासाठी दृष्टिकोनाची बदलण्याची गरज आहे. सेवा उपलब्ध करून दिल्या पाहिजेत, उद्योजकतेचा विकास झाला पाहिजे, असे विचार या ठिकाणी सी के प्रल्हाद यांनी मांडलेले आहेत. त्यामध्ये महत्त्वाचा जो भाग आहे तो आर्थिक पिरॅमिड. सन दोन हजार पाचच्या सुमारास त्यांनी हा मांडलेला आहे. त्यामध्ये त्यांनी असं म्हटलेलं आहे की purchase power parity in U S म्हणजेच क्रयशक्ती यू एस डॉलर समान आहे. या बाजूला त्यांनी हा जो आहे याला आपण पिरॅमिड असं म्हणतो. या पिरॅड पिरॅमिडमध्ये पॉप्युलेशन इन मिलियन म्हणजे लोकसंख्या जी आहे ती कोटीमध्ये लोकसंख्या दिलेली आहे आणि याच्यामध्ये चारशे कोटीपेक्षा अधिक लोक पिरॅमिडच्या तळाशी आहेत. हे बघा, इथं सांगितलेलं आहे की टायर फोर हे जे आहे tier one, tier two, three, tier four आणि टायर फाईव्ह म्हणजे काय, टायर वन म्हणजे स्तर एक, स्तर दोन व तीन, स्तर चार आणि स्तर पाच. तर याच्यामध्ये आपण बघितलं तर हा जो पिरॅमिड आहे या पिरॅमिडाच्या तळाशी हे जे आहे ते चारशे कोटीपेक्षा अधिक लोक जे आहेत ते जगभरामध्ये या पिरामिडच्या तळाशी असलेले आपल्याला दिसत आहेत. म्हणजेच खाजगी उद्योगांनी बीओपी बाजारपेठ विकसित करण्याच्या कार्यास सुरुवात केलेली आहे. उदाहरणार्थ विकलांगांना चालण्याची क्षमता पुरवणाऱ्या संस्था, हातावरचे पोट असणाऱ्या शेतकऱ्यांना शेतमालाच्या किमतीची माहिती देणाऱ्या व त्यांना जगाच्या संपर्कात ठेवणाऱ्या संस्था, गरिबांच्या वित्तीय गरजा पुरवणाऱ्या बँका, गरिबांना ऊर्जा पुरवणाऱ्या संस्था, गरिबांना परवडणारी घरे बांधून देणाऱ्या संस्था, ज्या संस्था आहेत त्या संस्था आता विकसित होताना आपल्याला दिसत आहेत. तर इथं बघायचं आहे तो हा आर्थिक पिरॅमिड. पिरॅमिड मगासपासून तुम्ही शब्द ऐकताय, तर हा जो आहे तो पिरॅमिड आहे आणि या पिरॅमिडमध्ये जे काही स्तर दिलेले आहेत त्या स्तरामध्ये हे बॉटम जे आहे या बॉटमला चारशे कोटीहून अधिक लोकसंख्या या बॉटममध्ये आहे, म्हणजेच ती गरीब आहे, दरिद्री आहे, त्याच्या ज्या बेसिक गरजा ज्या आहेत त्या गरजा पूर्ण होत नाही आणि या गोष्टीचं निर्मूलन व्हायला हवं. याच्यावरती विचार जो आहे तो विचार सी के प्रल्हाद यांनी या टॉपिकमध्ये केलेला दिसून येतो. धन्यवाद.